नमस्कार, स्वागत आहे आपले Kadak Damadar Recipes या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत सुंदर, निसर्गरम्य आणि शांत असे ठिकाण पाहण्यासाठी. अशा ह्या ठिकाणाचे नाव आहे रामदरा. शांत आणि सुंदर असे हे ठिकाण. पुण्यावरून आम्ही 26 किलोमीटर अंतर कापून लोणी काळभोर गावामधून या रामदरा ठिकाणी आलेलो आहोत. पुणे सोलापूर हायवेवरून लोणी काळभोर येथून आपण रामदऱ्यासाठी येऊ शकता. या पूर्ण परिसरामध्ये पोहोचल्यानंतर फक्त पार्किंगचे चार्जेस दिले आणि आम्ही पोहोचलो आहोत या आपल्या रामदरा मंदिराच्या परिसरामध्ये. सुंदर असा निसर्ग आहे. मंदिर परिसरामध्ये जात असताना आपणास देवी देवतांचे कोरीव असे सुंदर मूर्ती पाहावयास मिळतात. त्याचबरोबर मंदिरामध्ये आपणास प्रमुख श्रीरामांचे, श्री दत्ताचे आणि शिवलिंगाचे दर्शन होते. नंदी, गरुड, हनुमंत यांचेही या इथे मूर्ती आहेत. आपण या अशा सुंदर शांत मंदिरामधील देवतांचे दर्शन घेऊयात आणि त्याचबरोबर येथे धुंदी बाबांचे समाधीस्थानही आहे. मंदिर परिसर हा खूप शांत आहे. या परिसरामध्ये आपण फॅमिलीसह येऊ शकतो आणि दर्शन घेऊन या परिसराचा आनंदही घेऊ शकतो. लहान मुलांना सुद्धा हे ठिकाण फार आवडेल. अशा ह्या सुंदर शांत रामदऱ्याचे दर्शन आपणही घेणार आहात ना? आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.